मित्रांनो, बघू शकता, आता ट्रॅक्टर येणार आहे वरून आणि आपल्याला सोयाबीन काढायची खाली. चला मग, आता आज सोयाबीन घ्यायची आम्हाला काढून. आता उपनेर येऊ राहिला आहे, थोड्याच वेळात लगेच उपनेर येणार आहे. हो, तर मित्रांनो, इकडं बघू शकता पाऊस आणि ट्रॅक्टर पण येणार आहे लगेच. मग पाऊस येऊ राहिला आता इकडून, मग काय होतंय काय माहिती, सोयाबीन होती का नाही काढायची. तर मित्रांनो, आला ट्रॅक्टर बघा. आपल्याकच आलाय पहिल्यांदा मुहूर्तच आपल्याकडे. नमस्कार ट्रॅक्टरवाले, नमस्कार नमस्कार. चला मित्रांनो, आला उपनेर आता माग लावून घ्यायचं आता इकडं. बघू शकता.
चला मित्रांनो, चला चला.
चला मित्रांनो, लवकर या. चला.
हो, ते राहू द्या. कोण आहे?
चला मित्रांनो.
बोला.
आला इकडं ट्रॅक्टर माग बघा. चला, येऊ द्या थोडा माग. येऊ द्या, येऊ द्या, येऊ द्या अजून.
पाणी आण ना, पाणी.
पाण्याचा हांडा येईल आणि
नारळ पाणी.
नारळ कुठून आणायचं?
काय नारळ नाही, कुठून आणू आता? अकोले जायला लागेल मला नारळ.
तयार करून ठेवायची.
चला मित्रांनो, बसलोय पाणी प्यायला इथं अंड्यापाशी. अजून एवढा राहिला ढीग, बराच झाला आता. थोडा ट्रॅक्टर उभा केलाय उपनेर, थोडा केलाय उभा आता. चला, झाला चालू. हो हो. <laughs> मग
इकडे नाही येत.
हा, इकडं भूस. चला, एवढा ढीग राहिला आता. आपली बायको पण काढायला लागली, टाकायला लागली, ती बी टाकायला लागली आता. बघू शकता कसे टाकते ती. बघा, उपनेरवाले आहे, टाकायला लागले. तर मित्रांनो, झाली आता सोयाबीन काढायची, थोडी राहिली आता. बघू शकता इकडं भूस बघा. तर मित्रांनो, झाली सोयाबीन फायनली काढून. बघू शकता एवढ्या गोण्या भरल्या आपल्या. बघा ट्रॅक्टर बघून घ्या, उपनेर कसा आहे.
तर झाली एकदाची सोयाबीन काढून. इकडं कोण आहे?